बारी समाजासाठी अतिशय आनंदाचा क्षण. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये संत शिरोमणी राष्ट्रसंत संत रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली आणि त्या विधानसभेमध्ये जे या महाराष्ट्र शासनाने त्याला मान्यता दिली त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे बारी समाजाच्या वतीनं आम्ही सर्व बारी समाज आभार मानतो. त्याचप्रमाणे रमेशचंद्रजी घोलप व त्यांच्या संपूर्ण टीमने जे योग्य वेळी आणि वेळोवेळी पुरावे सादर करून या मागणीला यश मिळवून दिलं त्याबद्दल त्यांच्या संपूर्ण टीमचे बारी समाजाच्या वतीने आभार व त्यांच्या टीमचे अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आपल्या मतदारसंघाचे आमदार या महाराष्ट्राचे माजी मंत्री संजयजी कुटे साहेब यांनी विधानसभेमध्ये आवाज उठून ती मागणी मंजूर करून घेतली व वेळोवेळी बारी समाजाच्या प्रत्येक मागणीला यश मिळवून दिलं. त्यांचेसुद्धा बारी समाजाच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो. असे म्हणतात की ऊपर वाले के लाठी में आवाज नाही होती, त्याचप्रमाणे या मतदारसंघाचे आमदार जी संजीवजी कुटे हे जे काम करतात त्यांच्या कामात कधीच आवाज नसतो. त्यांचं काम म्हणजेच त्यांचा आवाज व तो आवाज आज त्यांच्या कामाच्या रूपानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला फटाक्याच्या रूपानं आणि घोषणांच्या रूपानं ऐकू येत आहे. हेच या ठिकाणी सर्वात मोठं यश आहे. त्यांचेसुद्धा संपूर्ण बारी समाज हा ऋणी राहील एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
अखिल भारतीय बारी समाजासाठी आजचा विषय हा ऐतिहासिक आहे. खूप दिवसापासून मागणी होती बारी समाजाची की राष्ट्रीय स्मारक आणि रूपलाल महाराजचे राष्ट्रीय स्मारक आणि रूपलाल महाराजाचे हे स्थापन व्हावे. त्यासाठी आजच्या अधिवेशनामध्ये पूर्ण मागण्या पूर्ण झालेल्या आहे. तरी मी संजूभाऊ कुटे आणि देवेंद्रजी फडणवीस यांचे आभार मानतो.